नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नागपंचमी करिता नागदेवतेची पूजा विधी. सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी पूजा करायची ते जागा स्वच्छ पाण्याने आणि फडक्याने पुसून घ्यायची आहे. तिथे चौरंग मांडून चौरंगाच्या आजूबाजूला आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तसंच चौरंगावरती एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. आणि मी इथे प्रथम चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती दिवा ठेवून त्या दिव्याची यथोसांग अशी पूजा केलेली आहे. कारण की शुभकार्याची सुरुवात ही आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे मी दीपपूजन करून घेतलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा आपण करतो. तुमच्याकडे जर खाऊचं पान आणि सुपारी असेल तर ती गणपती बाप्पा असं मानून आपण त्या ठिकाणी खाऊचं पान आणि सुपारी याची स्थापना गणपती बाप्पा म्हणून करून त्यांची पूजा करायची आहे. माझ्याकडे इथे चांदीचं पान आहे आणि सुपारी आहे, तसंच चांदीची गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ती मी इथे मांडत आहे. गणपती बाप्पांना मी ऑलरेडी अभ्यंग स्नान करून घेतलेलं आहे आणि इथे आता आपण चौरंगावरती त्यांची मांडणी करत आहोत. इथे मी आता वस्त्रमाळा आणि त्यांना जानवं अर्पण करत आहोत. जर तुम्ही तुमच्या घरच्या देवाऱ्यामध्ये पूजा ऑलरेडी केलेली असेल देवबाप्पांची, तर तुम्हाला इथे परत नागपंचमीची पूजा करताना परत गणपती बाप्पा बाप्पांची इथे पूर्ण पूजा करण्याची आवश्यकता नाही, कारण की तुमच्या घरच्या मंदिरात जर तुम्ही पूजा केली असेल तर आपल्याला फक्त इथे नागदेवतांची पूजा मांडायची आहे. तसेच गणपती बाप्पांना मी आता इथे धूप, अगरबत्ती आणि दिवा यांनी ओवाळून घेत आहे. आता आपण पुढील पूजेकडे वळूया. नागाची जर तुम्ही मातीची मूर्ती आणली असेल तर ती मूर्तीची पूजा सकाळी करून संध्याकाळी त्याचं विसर्जन करायचं असतं. जर तुमच्याकडे मेटलचा नाग असेल तर तुम्ही मेटलच्या नागाची पूजा करून तुम्ही वर्षभर ज्या ठिकाणी नागदेवतेला ठेवता, म्हणजे तुमच्या मंदिरात जर ठेवत असाल किंवा तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मेटलच्या नागाचं विसर्जन करण्याची आवश्यकता नाही आहे. मी या ठिकाणी मातीचा नागदेवता आणलेला आहे आणि मातीच्या नागदेवताला मी इथे चौरंगावरती स्थापन केलेलं आहे. मातीचा नागदेवतेला आपण पाण्याने अभ्यंगस्नान घालू शकत नाही, याकरता मी प पाळी पळीने इथे थोडंसं पाणी अर्पण करत आहे. स्नान झाल्याचं स्नान करून घेतल्याचं हे एक मानत आहे माझी, मी अशी मान्यता करत आहे की हे स्नान करून झालं, कारण मातीची मूर्ती विरघळून जाईल जर मी त्याला पाण्याने धुतली तर. त्याकरिता मी इथे पळीने नागदेवतेवरती पाणी सोडलेलं आहे. तसंच इथे मी आता वस्त्रमाळ अर्पण करत आहे नागदेवतेला, कारण की आज आपण नागदेवतेची पूजा करत आहोत, तर इतर देवतांप्रमाणे यांनाही वस्त्रमाळ अर्पण आपण केलेली आहे. तसेच हळद, कुंकू आणि अक्षता वाहून आपण त्यांची पूजा करत आहोत आणि आवाहन करत आहोत नागदेवतांना की आम्ही जी पूजा करत आहोत तुमची, तर त्या पूजेला आम्हाला यश दे आणि तुमचा सदैव आशीर्वाद आमच्या आयुष्यावरती राहू दे. तसंच मी इथे पुष्प अर्पण केलेलं आहे आता नागदेवतेला. त्यानंतर नागदेवतेला आपण आता इथे दुर्वा अर्पण करणार आहोत. मगाशी मी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे विसरले, त्यामुळे मी आत्ता दुर्वा अर्पण करत आहे. गणपती बाप्पांच्या खूप प्रिय असतात दुर्वा, त्यामुळे नेहमी शक्यतो गणपती बाप्पांना लाल फुल आणि दुर्वा नेहमीच अर्पण करायचा. धूप आणि अगरबत्ती आणि मी ओवाळून घेते गणपती बाप्पा तसेच नागदेवतांना, आणि आता मी दिव्याने ओवाळून घेते नागदेवतांना. त्यानंतर नाग हा ॲक्च्युली शेतकऱ्याचा उत्तम मित्र असं मानलं जातं, कारण शेती करताना शेतकरी जीवापाड ते शेती जपत असतो अगदी आपल्या लहान मुलाप्रमाणे. पण तिथे जर उंदीर झाली तर तो उंदीर त्या शेतीचं नासधूस करतात आणि त्यामुळे मग नागदेवता त्या उंदीरांना शासन घडवते. आणि म्हणून असं म्हणतात की नागदेवतेला मारायचं नसतं, कारण की तो नाग किंवा साप हा शेतकऱ्याचा एक उत्तम मित्र आहे, कारण की तो उंदरांचं प्रमाण कमी करून शेताचं संरक्षणच करत असतो एक प्रकारे. आता इथे मी कापुराने ओवाळून घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे जर नागाची आरती, गणपतीची आरती याचं जर पुस्तक असेल तर तुम्ही ते म्हणू शकता, किंवा नागदेवतेचा इष्ट मंत्र जो कुठला तुम्हाला बोलायचा असेल तोही तुम्ही म्हणू शकता. अगदीच कुठलाच मंत्र आठवत नसेल तर तुम्ही नागदेवतेचा गायत्री मंत्र आहे तोही म्हणू शकता, किंवा आपल्या कुलदेवतेचं स्मरण करून कुलदेवतेचं नाव नाव तुम्ही घेऊ शकता. नैवेद्य म्हणून मी इथे पंचामृत ठेवलेलं आहे, तसेच लाह्या देखील ठेवलेल्या आहेत आणि दूध साखरही ठेवलेली आहे. प्रत्येक नैवेद्यावरती मी आता तुळस पान ठेवते आणि यांना पाणी वाहून मी नागदेवतेला आवाहन करते की तुम्ही हा नैवेद्य जो दिलेला आहे तो स्वीकार करा, तो नैवेद्याचं तुम्ही ग्रहण करा, स्वाहा स्वाहा असं मी नागदेवतेला आवाहन करत आहे. आणि याच्यानंतर इथे मी नागदेवतेसाठी पाणी ठेवलेलं आहे चांदीच्या ग्लासमध्ये, कारण की जसं आपल्याला तहान लागते तशी देवांना पण तहान लागते, त्यामुळे नेहमी पूजा पूजा आपण जेव्हा मांडतो तेव्हा त्या ठिकाणी पाण्याचा ग्लास असणं आवश्यक आहे. तसेच मी इथे श्रीफळ अर्पण करत आहे नागदेवतेला, एक मान सन्मान म्हणून. त्या श्रीफळाला पण आपण हळद कुंकू आणि पुष्प वाहून नमस्कार करत आहोत. अशा प्रकारे नागदेवीची नाव नागदेवतेची पूजा विधी इथे संपन्न संपन्न झालेली आहे. संध्याकाळ होताच मला या नागदेवतेचं विसर्जन करायचं आहे, तर ते पाण्यात न करता झाडाच्या खाली आपण मुळाशी वीज ठेवतो नागदेव.